नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दिव्यांचे विविध असे प्रकार. मुद्दाम हा व्हिडिओ शूट करताना मी अंधारात हा व्हिडिओ शूट केलेला आहे, जेणेकरून दिव्याचं जे चकाकणारं तेजोमय असं जे रूप आहे ते तुम्हाला इथे न्याहायला मिळेल. तर हे आहेत माझे विविध प्रकारचे असे दिवे. हिंदू संस्कृतीमध्ये दिव्यांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण की दिवा जो आहे तो अंधारातून प्रकाशाकडे आपल्याला घेऊन जातो आणि आपलं आयुष्य जे आहे प्रकाशमय करतो. त्यामुळे आपण दिव्यांना देवस्वरूप मानतो. देवांचं पूजन करण्यासाठी आपण दिव्याचा वापर करतो, पण ह्या दिव्याचीही पूजा आपण करतो आणि ती असते दीप अमावास्येला. हे आहे तांब्याचं छोटंसं असं निरंजन. या निरंजनामध्ये आपण मुख्यत्वे फुलवात लावतो आणि शुद्ध तुपाचा दिवा आपण देवाला ओवाळण्यासाठी वापरतो. हे आहे पितळेचं निरंजन, पण थोडंसं मोठ्या आकाराचं आहे आणि याला पाच पाकळ्या असतात आजूबाजूला, तुम्ही बघू शकता इथे. याच्यातही आपण फुलवात लावतो आणि शुद्ध तुपाचा दिवा आपण इथे देवासाठी लावत असतो. ही आहे मेटलची पितळेची पणती, जी मी दरवाजामध्ये लावण्यासाठी याचा वापर करते, कारण की मातीचे दिवे आपण फक्त दिवाळीमध्येच वापरतो, बाकीच्या दिवशी पणती जर मला लावायची असेल तर ही पणती मी पितळेची विकत आणलेली आहे. हे आहे परत निरंजनाचाच प्रकार आहे. तुम्ही या निरंजनाला बघू शकता, मध्ये लावण्यासाठी एक वात लावण्यासाठी एक दिलेला आहे जागा आणि फुलाचा आकार आहे आणि अशा पद्धतीत तुम्ही बोटामध्ये पकडून ओवाळण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. त्यानंतर हे आहे थोडंसं मोठं निरंजन, जे की मी आहे किचनमध्ये याचा वापर करते. जेव्हा स्वयंपाकघरामध्ये दिव्या लागणीच्या वेळेला संध्याकाळचा मला दिवा लावायचा असतो तर हा माझा स्वयंपाकघरात लावायचा दिवा आहे. याच्यातही तेल लावून आपण याचा वापर करतो. हे आहे मोठा दिवा. जेव्हा नवरात्रीमध्ये नऊ दिवस अखंड दिवा तेवत ठेवायचा असतो त्यावेळेला मी या दिव्याचा वापर करते. त्याच्यात पाव लिटर तेल याच्यामध्ये मावतं आणि मध्यंतरी अशी वात आहे, ती वात पूर्ण नऊ दिवस पेटत असते आणि ह्याला कवर आहे काचेचा, जेणेकरून ती वात विझणार नाही. त्यानंतर तुम्ही पाहू शकताय इथे आहेत समई. समईच्या शुभ्र कळ्या गाणं तुम्ही ऐकलंच असेल तर खरंच या समईची जी वात तेवत असते ती अगदी शुभ्र स्वच्छ पांढऱ्या अशा कळ्यांप्रमाणे दिसते. याला महिरप देखील असतो समईला. या ठिकाणी मी फुलं लावलेली आहेत. समईला पण पाच अशा पाकळ्या असतात आणि अतिशय सुंदर असं याचं सौंदर्य असतं ज्यावेळेला ही समई तेवत असते. मी इथे महिरप वापरलेला नाही, तिथे मी फुलाचा वापर केलेला आहे. आणि समई लावताना कधीही जोडीने समई लावतात. गणपती बाप्पा जेव्हा आमच्या घरामध्ये विराजमान होतात तेव्हा मुख्यत्वे समई आम्ही वापरात घेतो. यानंतर हे आहे पंचारत. तुम्ही ऐकलंच असेल आपल्या आरतीमध्ये पंचारती ओ वाळू पंचारती ओ वाळू घेऊन, हे ऐकलंच असेल. तर ही आहे पंचारत. या पंचारतीला असा स्टँड असतो जेणेकरून आरती करताना आपण व्यवस्थितरित्या असा हा पंचारत हातामध्ये पकडू शकतो आणि ओवाळू शकतो. तसेच झाला इथे गोल असा भाग दिला, तिथे आपण कापूर पेटवून ठेवू शकतो आणि अगदी सहजगत्या पंचारतीने आपल्याला ओवाळण्यासाठी अगदी सुलभ असे जाते. आणि वापरून झाल्यानंतर आपण हा स्टँड अशा पद्धतीत ठेवू शकतो ताटामध्ये, जेणेकरून ते कलंडणार नाही. व्यवस्थित असा हा पंचारतीला स्टँड दिलेला आहे.
त्यानंतर आपल्याला पाहू शकतो इथे आहे लामण दिवा. महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये लामण दिव्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. लामण दिवा म्हणजे या लामण दिव्याला वरती एक चैन असते आणि ही चैन आपण छताला लटकवू शकतो आणि हा लामण दिवा लटकत्या स्थितीमध्ये असा असतो. आणि मी इथे दिवा पेटवला नाही तर मी इथे फूल ठेवलेलं आहे, कारण की मी हा दिवा पेटवत नसते, कारण की हे माझ्याकडे छताला लावण्यासाठी मी अजून अरेंजमेंट केलेली नाही आहे. तर हा आहे लामण दिवा, जेणेकरून उंदीर वगैरे यांच्यापासून सुरक्षितरित्या आपण हा लामण दिवा छतावरती लटकवून पेटवू शकतो. त्यानंतर आहे ही पणती, जी की मातीची आहे आणि मातीचे दिवे हे मुख्यत्वे दिवाळीच्या दिवशी आपण लावतो, कारण बाकीच्या दिवशी आपण मातीच्या दिव्याचा वापर करत नाही. अकस्मात असा कोणाचा जर मृत्यू झाला असेल तर त्यावेळेला त्या माणसाच्या आठवणीसाठी आपण ही पणती तेवत ठेवतो आणि बाकीच्या वर्षभर कुठल्याही सणाला आपण मातीचे दिवे लावत नाही. फक्त दिवाळीमध्ये मातीच्या दिव्याला खूपच महत्त्व असतं. आजकाल लोक वेगवेगळ्या पद्धतीचे दिवे वापरत असतात दिवाळीत, पण दिवाळीमध्ये मातीचे दिवे लावणं शुभ मानलं जातं. बाकीच्या दिवशी आपण मातीचा दिवा लावत नाही. हा आहे कणकेचा दिवा. कणकेचा दिवा म्हणजे चपातीचं पीठ जे असतं त्या पिठापासून बनवलेला हा दिवा आहे आणि पितरांच्या पूजा करण्यासाठी किंवा पितरांना आवाहन करण्यासाठी, पितरांची आठवण काढण्यासाठी म्हणून आपण कणकेचे दिवे पेटवत असतो. कारण की यमदीपदान करतात तेव्हाही यमाच्या आठवणीत लावलेला दिवा म्हणजे यमाच्या रिस्पेक्टसाठी आदराने लावलेला दिवा एक दान करत असतो, यमदीपदान त्याला बोलतात, तेव्हा आपण कणकेचा दिवा वापरतो. हा आहे दगडी दिवा. दगडी दिवा म्हणजे हा दगडामध्ये बनवलेला दिवा आहे, पूर्णपणे दगडाने हा बनवलेला दिवा आहे. याच्यामध्ये मध्यभागामध्ये तेल घालण्यात येतं आणि इथे एक वात लावण्यात येते आणि हा दगडी दिवा हा तुळशीकडे मी वापरत असते मुख्यत्वे. तुळशी वृंदावनाकडे माझा दगडी दिवा तेवत असतो. तर हे आहेत माझ्या घरातील भरपूर सारे असे असलेले दिवा. अतिशय सुंदर असं यांचं सौंदर्य अंधारामध्ये कसे चकाकून उठलेत. याच्यातही कुठला दिवा जर राहिला असेल माझ्याकडनं तर तुम्ही मला नक्की कमेंट करून कळवा, जेणेकरून तो तोही दिवा मी माझ्या संग्रहामध्ये आणेन आणि संग्रहित करेन आणि माझ्या घरामध्ये तोही दिवा तेवत ठेवेन. तसेच दिवा विझवताना कधी फुंकर मारून तो दिवा विझवायचा नसतो, तर अशा पद्धतीत हाताने आपल्याला हवा देऊन त्या दिव्याला विझवायचं असतं, असं आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये बोलतात. कधीही फुंकर मारून दिवा विझू नये, कारण की माणूस गेल्यानंतर त्या दिवाला फिं फुंकर मारून फुंकर मारून विझवण्याची प्रथा आहे. पण नॉर्मली रोजच्या आयुष्यामध्ये कधीही दिवा फुंकर मारून विझू नये. दिवा पेटवताना नेहमी माचीसचा वापर करावा, एका दिव्याने दुसरा दिवा पेटवू नये. असंही सांगतात की कधीही दिवा पेटवताना एकतर तुम्ही मेणबत्ती वापरू शकता किंवा तुम्ही माचीसने लावू शकता दिवा, परंतु एका दिव्याला दुसऱ्या दिव्याने कधीही पेटवायचं नसतं असंही म्हणण्यात येतं. काही मो थोर मोठी माणसं जी आहेत आपल्या घराण्यातली ते सांगतात की असं असं नसतं, हे असं असतं, हे नसतं, असं असतं. तर नक्कीच आपण त्याचं पालन करायला पाहिजे. आणि नेहमी संध्याकाळच्या वेळेला दिवे लागणीच्या वेळेला आपण घरामध्ये दिवे लावतो. दिवे लावताना लक्षात एक ठेवायचं आहे, घरातून बाहेर जाताना आपल्याला कधीही दिवा पेटवून घर.